रोज रोज तीच ती कामे करून आपल्याला खूप असा कंटाळा येतो, मग तेच कामे थोडी टिप्स अँड ट्रिक वापरून केली तर. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजची जी पहिली टिप्स आहे ती आहे कैचीबद्दल. ज्या मैत्रिणी शिलाई काम करतात त्यांना हा प्रॉब्लेम नेहमीच येतो. आपण कैचीला धार लावून आणतो आणि काही दिवस झाले की कैची व्यवस्थित चालते, पण काही दिवस झाले की कैची आपोआपच कैचीची धार जाते आणि आपण जेव्हाही कपडा कापायला जातो तेव्हा कैची व्यवस्थित चालत नाही. तेव्हा आपण घरच्या घरी छान अशी टिप्स पाहू शकतो. आपल्याकडे असलेलं कोणत्याही औषधचं आपल्याला रिकामं झालेलं रॅपर इथं घ्यायचं आहे आणि त्या रॅपरने आपल्या कैचीचे जे पान असतात त्या पानांना अशा प्रकारे आपल्याला घासायचं आहे. अगदी एक ते दोन मिनटं आपण ही प्रोसेस केली तर आपली जी कैचीची गेलेली धार आहे ती तेजदार बनते व आपली कैची पहिल्यासारखी चालायला लागते. तुम्ही बघू शकता खूप कडक असलेलं हे औषधीचं रॅपर अगदी सहज कापल्या जात आहे, म्हणजेच आपली कैची ही धारदार बनलेली आहे. ही पहिली टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. दुसरी जी टिप्स आहे ती आहे कांदे चिरण्याबद्दल. आता रोजच भाजीसाठी आपल्याला कांदा लागत असतो आणि आपण तो कांदा चिरतही असतो, पण जेव्हाही आपण अशा प्रकारे कांदा चिरायला गेलो तर काय होतं की कांदा चिरता चिरता आपल्या डोळ्यात येतं पाणी. पण हे पाणी आपल्या डोळ्यात येऊ नये म्हणून इथे छान अशी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, जेव्हाही आपण कांदा चिरायला गेलो तेव्हा एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे किंवा एखादा टिश्यू पेपर किंवा एखादा कॉटनचा कापड जरी घेतला आणि त्याच्यातसुद्धा पाणी पाण्याने तो ओला करून घेतला आणि अशा प्रकारे जवळ ठेवला तर आपण जेव्हाही कांदा कापू तेव्हा आपल्या डोळ्यात पाणी येणार नाही. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही जी टिप्स आहे तुम्ही फॉलो करा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका की ही टिप्स तुमच्यासाठी महत्त्वाची ठरली की नाही ती. तर तुम्ही बघू शकता. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, एक लाईक व एक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तिसरी जी टिप्स आहे ती आहे अद्रकाबद्दल. आपण आपल्या बाजारामधून अद्रक आणत असतो आणि अद्रक आणल्यानंतर भरपूर दिवस साठवताना ते अद्रक असं खराब व्हायला लागतं. तर हे अद्रक खराब होऊ नये म्हणून इथे छान अशी टिप्स पाहूयात. आपल्याला काय करायचं आहे, इथे घ्यायचं आहे अद्रक. अद्रक घेतल्यानंतर इथे एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये घ्यायचं आहे पाणी आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे अद्रक टाकायचं आहे. इथे मी वाटीचा वापर केला, तुम्ही आपल्याकडे काचेची जर भरणी असेल तर त्याचासुद्धा वापर करू शकता. काचेची भरणी असेल तर त्याच्यामध्ये अशा प्रकारे पाणी घालून अद्रक ठेवा आणि जेव्हाही लागलं तेव्हा त्याच्यामधलं अद्रक काढायचं आणि नंतर ती जी भरणी आहे किंवा ती जी वाटी आहे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवता येते. तर हे सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अर्ध चिरलेलं लिंबू त्याची छान अशी टिप्स दाखवली आणि तसंच आजची जी टिप्स आहे ती सुद्धा छान अशी इफेक्टिव्ह ठरणार आहे. तर बघा, आपल्याकडे लिंबू वापरल्यानंतर असं साल उरतं, आणि ते आपण फेकून देतो, पण फेकून न देता काय करायचं, त्याच्यामध्ये एक ते दोन चम्मच असं तेल घालायचं आहे. तर इथे मी सरसोचं तेल घेतलं आहे, तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. तर त्याच्यानंतर एक वात घालायची आहे. वात घातल्यानंतर लावायचा याचा दिवा. आता हा जो दिवा आहे हा दिवा आपल्याला कुठे कामी पडेल, तर सायंकाळ झाली की आपल्या घरात भरपूर असे मच्छर येतात. मच्छर, माशा, चिलटे हे जे आहे ते या दिव्याच्या धुराने आपल्या घरातून दूर पळून जातील. तर हा दिवा खूप असा महत्त्वाचा ठरणार आहे, म्हणून ही टिप्ससुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. चौथी आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे सुईमध्ये धागा टाकण्याबद्दल. आता आपण कधीही सुईमध्ये धागा टाकायला गेलो की काय होतं की सुईमध्ये धागा व्यवस्थित जात नाही, कारण माझ्यासारख्याच बऱ्याच माझ्या मैत्रिणींना डोळ्याचा प्रॉब्लेम हा असतोच असतो. कितीही केलं तरी सुईमध्ये धागा व्यवस्थित जात नाही. तेव्हा आपण इथे छान अशी टिप्स पाहूया. आपल्याकडे सुई असते त्याप्रमाणे रीलसुद्धा असतेच. आज मी रीलचंच एक छान असं टूल्स तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे बघा किती वेळ झाल्यानंतर अशी हाताने सुई गेली, पण आता या रीलचंच आपण छान टूल्स बनवू. आपल्याला काय करायचं आहे, धागा थोडासा समोर वळून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे याला जागा मोकळी करून घ्यायची आहे. या रीलला जागा मोकळी करून घेतल्यानंतर आता आपल्याकडे जी असा छोटासा अशा प्रकारे वायर म्हणा किंवा तार असेल तर तो तार घ्यायचा आहे आणि तो तार घेतल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे त्याला मोडून घ्यायचा आहे. दुमडून घेतल्यानंतर आता त्याला आपल्याला सुईचं जे धाग्याचं जे वरचं टोक आहे त्याला अशा प्रकारे आपल्याला लावायचं आहे आणि चिकटपट्टीने ते चिपकून घ्यायचं आहे. आपण आपल्या ज्या धागा आहे त्या धाग्याचाच आपण सुई टाकण्यासाठी आज इथे यूज करणार आहोत. आता आपल्याला चिकटपट्टीने हा जो रील आहे त्याला हे हा जो वायर घेतलेला आहे तो वायर अशा प्रकारे आपल्याला फिट करून घ्यायचा आहे. हा वायर छान असा इथे फिट केला तर इथे छान आपलं एक टूल्स तयार होतं, जे आपल्याला सुईमध्ये धागा टाकण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आता आपल्याला बाहेरून विकत आणण्याची गरज नाही, घरच्या घरी आपण छान असं टूल्स सुईमध्ये धागा टाकण्यासाठी वापरू शकतो. आता मी तुम्हाला सुईमध्ये धागा कशा प्रकारे टाकू ते प दाखवते. याचा जो समोरचा भाग आहे त्याला थोडंसं कसं दाबून घ्यायचं, म्हणजे त्याला टोक करून घ्यायचं. टोक करून घेतल्यानंतर आता सुईचा जो मागचा भाग असते त्याच्यामध्ये याला टाकून घ्यायचा आणि धागा टाकायचा. तुम्ही बघू शकाल की अगदी एकही सेकंद लागत नाही आणि सुईमध्ये धागा सहज जाते. तर नक्की ट्राय करा. इथे बघू शकता किती सहज आपला सुईमध्ये धागा गेलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान छान अशा महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहे, त्या तुमच्यासाठी किती महत्त्वाच्या ठरणार ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.